ज्ञानेश्वरी बाळासाहेब रामतोडे. अ, मी माध्यमिक विद्यालय म्हाळुंगे पाडा या शाळेत शिक शिकते. अ, इयत्ता दहावी या वर्गासाठी रोटरी क्लब ऑफ निगडी यांनी आयोजित केलेले हे सेशन खूपच छान होते. याच्यातून त्यांनी करिअर गायडन्सबद्दल सांगितलं आणि अ, बऱ्याच जणांना विचारलं की करिअरमध्ये तुम्हाला काय करायचं आणि त्याच्यामध्ये कोणते कोर्सेस इम्पॉर्टंट आहेत किंवा अ, पुढे जाऊन त्यांनी कोणत्या फील्डमध्ये गेलं पाहिजे ते सांगितलं. आणि याच्यामध्ये आम्हाला खूप छान गोष्टी कळल्या आणि त्यांनी त्या कोर्सेसबद्दल अजून जास्त इन्फॉर्मेशनसुद्धा सांगितली, त्याबद्दल त्यांचे thank you.
दुसऱ्या वर्षी वीस एक हजार रुपये दुसऱ्यांच्या पैशांनी शिकणं म्हणजे सीए होणं. इंजिनिअरिंग सारखा, मेडिकल सारखा तिथे जास्त कालावधी लागत नाही. बारावी नंतर एक किंवा दोन वर्षात तुमचं अर्निंग चालू होतं. नसेल तर तुम्ही मॅनेजमेंटचे कोर्सेस करू शकता, बीबीए करू शकता, बीसीए करू शकता, बीबीएम करू शकता किंवा डीबीएम करू शकता किंवा एम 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 करू शकता. असे अनेक कोर्सेस आहेत बारावी कॉमर्स नंतर. त्यानंतरचा जो कोर्स येतो, जे कॉमर्स नंतर येतं सायन्स. सायन्समध्ये पहिलं मेडिकल. मेडिकलच्या बाबतीमध्ये सगळ्यांना एमबीबीएस माहिती असतं. माणसांचा डॉक्टर असतो तसा जनावरांचा डॉक्टर असतो. तुम्ही एखाद्या क्षेत्रात संशोधन केलं, पेटंट जर तुम्हाला मिळालं, तुम्ही शोध लावला नवीन, तर तुम्हाला डॉक्टरेट मिळते. म्हणजे तुम्ही अशा प्रकारे भाषेचे डॉक्टर होऊ शकता, गणिताचे डॉक्टर होऊ शकता, आयुर्वेदाचे डॉक्टर होऊ शकता, असं काही नाही. पण ज्याला खरंच माणसांचा डॉक्टर व्हायचं त्याला एमबीबीएस आहे, बीएमएस आहे, बीएचएमएस आहे, बीयूएमएस आहे किंवा फार्मसी आहे, डी फार्मसी आहे, बी फार्मसी आहे, फार्म डी आहे किंवा वेटरनरी सायन्स आहे. नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी लाखाच्या सेवा देतात, कारण मार्केट काय सोपं नाहीये. तुमच्याकडनं डबल कमवतं तेव्हा ते कुठं तुम्हाला त्या सेवा देतात. मग त्या दृष्टिकोनातनं आपण समजून घेतलं पाहिजे. I T engineer व्हायचं तर त्यांना भेटलं पाहिजे, मेकॅनिकल इंजिनियर व्हायचं त्यांना भेटलं पाहिजे, जर आपल्याला एअरफोर्समध्ये जायचं असेल तर त्यांना भेटलं पाहिजे, डॉक्टर व्हायचं असेल किंवा प्राध्यापक व्हायचं असेल किंवा अर्थशास्त्राचा अभ्यास करून राजकारणी व्हायचं असेल तर तुम्ही त्या त्या व्यक्तींना भेटा, त्यांच्याकडनं माहिती घ्या.
आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायची, ज्यावेळेला आर्ट्स झाले त्यानंतर कॉमर्स, ज्याला गणिताचं ज्ञान चांगलं आहे, ज्याच्याकडे व्यावहारिक ज्ञान चांगलं आहे, ज्याला गणितातल्या सगळ्या संकल्पना समजतात, वस्तू म्हणजे काय, व्यापार म्हणजे काय, नफा म्हणजे काय, तोटा म्हणजे काय, म्युच्युअल फंड म्हणजे काय, शेअर मार्केटिंग म्हणजे काय, ज्याला एस आय पी म्हणजे काय, ह्या शब्दांची ओळख होते गणित शिकत असताना. जर तुम्हाला याच्यामध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही कॉमर्स शाखेला जा. अकरावी बारावी कॉमर्स केल्यानंतर तुम्ही F Y S Y T Y ला जात असताना फाउंडेशनच्या एक्झाम देऊ शकता, C A C S I C W A. आणि त्या परीक्षा जर तुम्ही पास झाला तर तुम्हाला स्टायपेंड मिळतं सरकारचं किंवा त्या ठिकाणी ज्या कंपन्या आहेत ते प्रायव्हेट सेक्टर घेतली पाहिजे. मुलींना इथं भरतीला संधी, अग्निवीर, अग्निपथ या योजना किंवा एन डी ए हे मिलिटरीसाठी आपल्याला उपयोगात पडू शकतं. तर सांगायचं तात्पर्य काय की जर तुम्ही ह्या चार वर्षामध्ये व्यवस्थित प्लॅनिंग केलं तर तुम्ही एकदम यशस्वी करिअर निर्माण करू शकता. आणि करिअर निवडत असताना किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये जाऊन व्यवसाय, नोकरी, काम करत असताना आपल्याला पहिला आनंद मिळाला पाहिजे, समाधान मिळालं पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे लोकांच्या गरजा पूर्ण केल्या पाहिजे. एकदा का तुम्ही लोकांच्या गरजा पूर्ण केल्या तर तुम्हाला अर्निंगला कोणी अडवू शकत नाही, आपोआप निर्माण होतो. उदाहरणार्थ तुम्ही I T सेक्टरमध्ये राहतात, बरोबर आहे की नाही? I T सेक्टरला राहताय, इथे अनेक I T कंपन्या आहेत. काय करतात ते लोक? देशातील परदेशातील लोकांना सेवा देतात. त्या शास्त्र आहे म्हणजे ज्याला मिलिटरीमध्ये जायचं सगळ्या प्रकारच्या सेवा आहे मिलिटरीमध्ये. भूदलात जा, नौदलात जा, एअरफोर्समध्ये जा, मुलं आणि मुली दोघेही जाऊ शकतात. उदाहरणार्थ आता इंडियाला मुलींना पण जायला संधी आहे. मिलिटरी याचा अर्थ काय, फक्त संरक्षण दल का नाही, पोलीस दल सुद्धा त्याचाच भाग आहे. जवळजवळ आपल्याकडे एकोणीस प्रकारचे पोलीस आहेत. महाराष्ट्र शासनाचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये एस आर पी आहे, सी आर पी आहे, ते असे बॉर्डर बॉर्डर पोलीस आहे, रेल्वे पोलीस आहे, सीबीआयचे पोलीस आहेत, इंडो तिबेटियनचे पोलीस. आणि व्यवस्थितरित्या प्रत्येक प्रश्नपत्रिकेला, प्रत्येक कृतीपत्रिकेला सामोरं जा, म्हणजे अडचण येणार नाही. आणि जे काही मार्क्स पडतील ते आपले. जर पस्तीस मार्क जरी तुमचे असले तरी करिअर करता येतं. करिअर करण्यासाठी शंभर टक्के मार्क पाहिजे असं नाहीये, कारण बाकीच्या क्षमता तुमच्याकडे किती प्रमाणात आहे त्याच्यावरती सगळं अवलंबून आहे. इथून मागं ज्या विद्यार्थ्यांना ऐंशी टक्केच्या वरती नव्वद टक्केपर्यंत मार्क्स मिळतात ते बारावीला गायब होतात, आणि जे साठ सत्तर टक्केवाले असतात ते बारावीला पुढे जातात, कारण बाकीच्या क्षमता ते वापरतात. तर त्या दृष्टीनं आताचा तो अभ्यास आहे तो फार महत्त्वाचा आहे. आपण गणितावरती आलेलो होतो, विज्ञानावरती बोलत होतो, समाजशास्त्रावर बोलत होतो. असं या सगळ्या विषयांचा अभ्यास केल्यानंतर तुम्ही म्हणाल आता खेळाची परीक्षा आहे, खेळामध्ये करिअर आहे. जवळजवळ फक्त खेळाडू सोडून खेळाशी रिलेटेड पन्नास प्रकारचे व्यवसाय.